मराठा आरक्षणाच्या बाबतीत सव्वीस जानेवारी रोजी वाशी येथे मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटील यांना सगळे सोयऱ्याचा ट्राप दिला होता त्याचा निर्णय सरकार तातडीने करावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे जाऊन आम्ही करणार आहोत कारण पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी लोक आंदोलनाला बसले आहेत मग नंतर मुख्यमंत्री ठरवणार त्यांना या विषयावर काम करायचं आहे आमच्या दुर्दैवाने पराभूत बीडमध्ये झालेलं होतं आणि आता विधानसभेची निवडणूक खूप पुढे आहे तर आमची पूर्ण तयारी त्यावेळी होणार आहे सर आता मराठा आरक्षणचा मुद्दा पुन्हा एकदा सुरू झालेला आहे मनोज रांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणमध्ये बसले तर तुम्ही काय सांगणार आहोत महायुतीच्या पफॉमेन्समध्ये तुम्हाला असं वाटते कुठे ना कुठे तरी आता इम्पॅक्ट होईल किंवा झालं होतं पुढच्या वेळी हे हे दोन विषय वेगळे आहेत एक पहिला मराठा आरक्षणाच्या बाबतीत सगळे सोयरेचा ड्राफ्ट जो सव्वीस जानेवारीला वाशी येथे देण्यात आलेला आहे जरांगे पाटलांना त्या बाबतीतला निर्णय सरकारने तातडीने करावा अशा प्रकारची मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही कालपासून करतोय प्रयत्न करतो आहे मी मी गेलो होतो वर्षावरती पण तुम्हाला वेळ मिळाली नाही आज वेळ देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे तर आज जाऊन त्यांना विनंती करतो की जे काही करायचं आहे या म आरक्षणाच्या प्रश्नांच्या संदर्भात पहिला मेन प्रश्न जो आहे तो सगळे सोयऱ्यांच्या बाबतीतला आहे तर त्याचं एक घाव दोन तुकडे तातडीने सरकारने करावं हे भिजत घोंगडं ठेवू नये थे। अशा प्रकारची मागणी आहे सर दुसरा प्रश्न असा आहे आता बीड बीडमध्ये लोकसभाच्या जेव्हा निवडणूक होती तेव्हा उमेदवारी जे आहे आणि भाजपला एवढं यश नाही मिळालेलं होतं बीडमध्ये तर तुम्हाला असं वाटतंय आता विधानसभेचा निवडणूक येणार आहे तर आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचं परफॉर्मन्स वेगळं होणार आहे किंवा ह्या आरक्षणचा विषय पुन्हा एकदा उचलला गेलेला आहे तर कुठे ना कुठे तरी इम्पॅक्ट होईल हे पहा बीडमध्ये जो आमचा पराभव झालेला आहे तो दुर्दैवानं पराभव झाला आहे अतिशय कमी मताने आम्ही तिथे निवडणूक झालेलो आहोत शेवटी पराभव पराभवच असतो विजय विजय असतो एक मताने झाला काही कमी मताने झाला तर तो आम्ही मान्य केलेला आहे आता त्या पराभवाच्या कारण पार्टीच्या फोरमवरती करू पार्टीच्या फोरमवरती बोलू आणि याच्यातनं पुढे काय मार्ग काढायचा याचा निर्णय आपण करू विधानसभा झा राहिलं विधानसभेच्या बाबतीत आपण जे बोलताय तर माझं मत आहे की विधानसभा खूप लांब आहे अजून कोला खालणं सहा महिने पाणी जायचे त्याच्या बाबतीत काय काय निर्णय होतात काय नाही होतात कोण कोणत्या पक्षाबरोबर राहतो कोण नाही राहत काय काय होतं हे सगळ्या गोष्टीचा हे होऊन पुढं निर्णय होईल की सद्यस्थितीमध्ये जे जाणवते बाबतीतले निर्णय जे आरक्षणाच्या बाबतीतला निर्णय असेल फर्स्ट प्रायोरिटी त्याला द्यावी दुसरं शेतीच्या मालाच्या संदर्भामध्ये ज्या अडीअडचणी झालेल्या आड़ आहेत त्याच्या बाबतीतला निर्णय निकाल है, ने गेतले पाई जे आहेत ते तातडीने घेतले पाहिजे आणि तिसरं म्हणजे हे जे दलित बांधवांमध्ये आदिवासींच्यामध्ये आमच्याबद्दलचा गोड गैरसमज पसरवण्यामध्ये समोरच्या बाजूचे लोक सक्सेसफुल झालेले आहेत तो कसा निघेल आणि त्या घटकांना आम्ही कसं जवळ करू हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी राहणार